राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला बंदची हात देणं उचित नव्हतं आबासाहेबांनी नेहमी या शेतकऱ्यांचा विचार केला या शहरातल्या आणि तालुक्यातल्या सर्व जाती धर्माचा विचार केला त्यात मग व्यावसायिक असतील आणि अशा परिस्थितीमध्ये दिपाळीच्या सणाचा बाजार घेण्यासाठी गोरगरीब जनता शहरामध्ये येते या परिस्थितीमध्ये सांगोला बंदची हाक देणं उचित नव्हतं पण इतिहासातला या तालुक्याच्या दृष्टीनं कालचा हा काळा दिवस होता काल बंगल्यामध्ये फक्त बाई साहेब होत्या बाहेरच्या बाजूला महिनाताई आणि माझ्यासोबत काम करणारी दोन तीन मुलं होती अशा परिस्थितीमध्ये ज्या दैवत म्हणून ज्यांना तुम्ही तर आता ज्या फोडासारखं साठ वर्ष जपलं ज्या घरामध्ये आपलं दैवत राहत होत त्याला आपण न्याय मंदिर मानता आणि त्या न्याय मंदिरावरती कालच्या जमावाने हल्ला केला भरलेली दारूची बाटली फेकली ही अतिशय निंदनीय आहे आपण सर्वजण काल रागात होता घरासमोर बातमी समजल्यानंतर हजारो संख्येने मुलं उपस्थित राहिली आक्रोश करत होता संताप व्यक्त करत होता मी आपल्या सर्वांना सांगत होतो कि एखाद्याचा कार्यक्रम असला तर तो शांततेत पार पाडणं आपली नैतिक जबाबदारी कारण आबासाहेबांचा तो विचार होता आणि आपल्या सर्वांच्या या भावनेमुळे आज सांगोला बंदची हाक दिलेली आहे स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याचे नाव भारताच्या नकाशावरती एक चारित्रवान संपन्न असणारा शांतता पुरवठक असणारा तालु वंची। वंची तालु पुछना, पुछना हा तालुका म्हणून मोठ्या उंचीवर नेलं गेलं आणि कालच्या या या तालुक्याच्या न पुसना पुसणारा हा काळा डाग लागलेला आहे निश्चितपणे आपण सर्वजण निषेध करतोय निषेध करत असताना काल काही पक्षाच्या शेतकरी कामगार पक्षाच्या तरुण सहकार्याने पदाधिकाऱ्यांनी किंवा आता बोलताना ज्या ज्या वक्त्यांकडून कुणाचं तर नाव घेतलं असेल जोपर्यंत पुरावा आपल्याकडे मिळत नाही तोपर्यंत तो कुणाचं नाव घेणं उचित नाही त्यांनी केलेल्या उल्लेखाबद्दल या तालुक्याचा प्रथम नागरिक या नात्याने मी दिलगिरी व्यक्त करतो मला माहीत आहे तुम्ही माझ्यावरती हे विचार ऐकायला तुम्ही आलेला नाही तुम्हाला मी बोललेलं आता पटणार नाही तुमच्यामध्ये हे ऐकून राग निर्माण झाला असेल पण स्वर्गीय आबासाहेबांना मागच्या काही वर्षामध्ये धमकीची पत्र आली त्यावेळेस पोलीस यंत्रणेनी धमकी देणाऱ्याला शोधून काढलं आबासाहेबांना ते समजलं आबासाहेबांकडे पोलीस कर्मचारी अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं ना असा नसा माणूस आहे हा माणूस आपल्याच तालुक्यातला आप आहे आणि त्यांनी तुम्हाला दमकीची पत्र दिलेली आहेत हे आमचा पुरावा आहे बाबासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलं त्याच नाव जाहीर करू नका त्याच नाव जर जाहीर केलं आज जसा तुम्ही संतापानी तरुण पोरं उद्रेक करत आहेत त्या परिस्थितीत सुद्धा अशीच तरुण पोरं या तालुक्यातली उद्रेक करत होती नाव जर जाहीर केलं तर त्याच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते ती नाकारता येत नाही मी कालही एस पी साहेबांना बोललेलो आहे आज डीवाय एस पी आणि पी आय साहेबांनाही माझी ती सूचना आहे तुम्ही निश्चितपणे कोणी ती बाटली फेकली आहे ती शोधून काढणं आणि लवकरात लवकर शोधून काढणं तरच खरं तुम्ही ती खाकी घातली आणि त्या खाकीला न्याय द्याल असं मला वाटत पण हे करत असताना तुम्हाला सापडलेला तो अज्ञात इसम आमच्या भावा भावाला सांगितल्याशिवाय इतर कुणालाही सांगायचं नाही ही माझी तुम्हाला सक्त ताकीद आहे मित्रांनो स्वर्गीय आबासाहेबांचा एक उदाहरण सांगतो काल बऱ्याच नेते मंडळींचं राज्यातल्या सर्व पक्ष पक्षाच्या नेते मंडळींच फोन आलं माझ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी सहकार्यांच्या दोनशे सत्याऐंशी सहकार्य मी दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे त्या दोनशे सत्याऐंशी सहकार्यामधल्या असंख्य लोकांनी मला फोन केले आम्ही तुमच्या सो हो। सोबत आहोत सकाळी या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा फोनवरती संपर्क करून जाहीर निषेध केला पण दोन एकोणीसशे पंच्याण्णव ची गोष्ट मला काल आपल्या जानकार मंडळींनी सांगितले स्वर्गीय आबासाहेबांचा सा पराभव एकशे ब्याण्णव मतांनी झाला त्या मतमोजणीच्या ऑफिसमध्ये अरुण गोत्रे गाता शेजारी बसले होते आणि आबासाहेबांना त्यांनी विनंती केली की आपण फेर काउंटिंग घेणं गरजेचं आहे आबासाहेबांनी सांगितलं अरुणराव जनतेने दिलेला निर्णय मान्य आहे आणि तो निर्णय मान्य करून आबासाहेब त्या काउंटिंग ऑफिस मधून घरी चालत गेले जाताना कार्यकर्त्यांना सांगितलं हा पराभव मला मान्य आहे कुणीही चुकीच्या पद्धतीनं गोंधळ कुठली चुकीची कृत्य करायचं नाही अशा पद्धतीचा विचार असणारा हा आपला देव त्यांच्या घरावर त्यांच्या धर्मपत्नी एकटे असताना झालेला हल्ला आहे निश्चितपणे तुम्ही सर्वजण कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या स्टेटसवरती एखाद्याच्या फोनवरती एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व पक्षाच्या नेते मंडळींच विशेष करून दीपक आबा आणि बापूंनी सांगितलं आम्ही बाहेर आहे पण आम्ही तुमच्या सोबत आहे त्यांनीही फोनवरती निषेध व्यक्त केलेला आता राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं राज्यातल्या असंख्य नेत्यांनी न्यूज चॅनलला बाईट दिलेले आहेत सर्व नेते मंडळी या राज्यातली तमाम जनता आपल्या सोबत आहे घाबरायचं काही कारण नाही नाव उमेद होण्याचं कारण नाही पण शांततेनं जो विचार आबासाहेबांनी आपल्याला दिलेला आहे तो विचार जपण्याची जबाबदारी नैतिक जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावरती आहे आपण ती चांगल्या पद्धतीने जपूया या ठिकाणी या सांगोला आहे मा, मा सांगायचं राहून गेलं ती काल जी बाटली फेकली काल मी घरी नव्हतो हो आल्यानंतर मला सांगितलं इथं इथं बाटली फेकली घरासमोर झाड आहे ती झाड जर नसतील ती फांद्या जर नसत्या तर ज्या ठिकाणी आबासाहेब बसत होते त्या खुर्चीच्या पुढं जाऊन ती बाटली फेकली पडली असती त्या ठिकाणी फुटली असती हा विचार ज्या माणसाने त्या पिलेल्या माणसाला फेकायला लावलेला आहे त्याला ते समजणं गरजेचं होत निश्चितपणे हे भित्र कृत्य ज्यांनी कुणी लावलं असेल ज्यांनी कुणी केलं असेल त्याचा आपण निषेध करतोय या दोन्ही आंदोलनासाठी पोलीस यंत्रणा पत्रकार बंधू माझ्या माता भगिनी आणि तुम्ही आपण सर्वजण तमाम नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिला एवढ्या उन्हामध्ये सुद्धा आम्ही तर इथं माती बसलोय काही लोक तिथं त्या डांबरीव बसलेत निश्चितपणे खालून सुद्धा पोळत असेल पण ज्या माणसाला तुम्ही तळ हाताच्या फोडासारखं साठ वर्ष जपलं या न्यूजच्या माध्यमातून या महाराष्ट्राला कळणार आहे की माणसं या कुटुंबावरती आबासाहेबांवरती किती प्रचंड प्रमाणे प्रेम करतात निश्चितपणे अनिकेत दादानी ज्या पद्धतीने सांगितलं दादांनो मिले भोळा दिसत असेल पण तस नाही आता तुषार दादा म्हणले तुम्ही येत एक राहा मांडीला मांडी घालून बसलो आहे तुषार दादा राजकारणात आबासाहेबांचं कुठं आम्हाला मिळालेलं आहे कुठं आम्ही कुठं आम्ही एकत्र बसायचं कुठं आम्ही वेगवेगळं बसायचं बाळ बाळपड आम्हाला कोर्टात असल्यापासून आमच्या आई बापांनी दिलेला आहे त्याच्या त्याच्यामुळं या ठिकाणच्या माझ्या तरुण सहकार्यांना आणि जनतेला सांगतो आमच्या तीळ मात्र केसाच सुद्धा अंतर नाही एवढं तुम्ही समजून घ्या हे करावं लागतं राजकारणात उत्तम <laughs> नागरिक म्हणून डॉक्टर बाबासाहेब देशमुख घेतोय आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना माझा इशारा आहे जर कुठल्या खात्यामध्ये जर न्याय मिळाला नाही तर तुमचं माझच आहे ही जनता न सांगता आलेली आहे तुम्ही सगळ्यांनी याचा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला शांततेत आला कुठेही गालबोट लागलं नाही साहेबांनी दिलेल्या आदेशाचं आपण पालन केलं जाताना सुद्धा शांततेत जायचं आहे कुणीही उठायचं नाही खाली बसा पहिल्यांदा माता भगिनी जातील